कोण राखणार अमरावतीचा गड? कोण होणार 2024चा अमरावतीचा खासदार? प्रचार संपला, नेमकी खुर्ची कुणाची याकडे लक्ष. देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. उमेदवार कार्यकर्ते कंबर कसून कामाला लागले आहेत. विरोधक एकमेकांवर टीकांचा प्रहार करत आहेत. मैदानाच्या वादावरून असो किंवा बोलण्यातून टीकास्त्र एकमेकांवरती सुरूच आहे. उद्या 26 एप्रिल रोजी निवडणुकीचा टप्पा दुसरा, यात यवतमाळ, वाशिम, वर्धा, अमरावती येथे मतदान होणार आहे. नेमकी अमरावती जिल्ह्यात खुर्ची कोणाची असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अमरावती लोकसभा क्षेत्रात प्रहारचे उमेदवार दिनेश बुब, महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे तर नवनीत राणा या भाजपच्या तिकिटावर लोकसभेच्या रिंगणात आहेत. मातोश्री पुढे हनुमान चालीसा पठण करणे नवनीत राणांना भोवणार का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. ग्रामीण ते शहरी भागापासून नवनीत राणा यांच्या विरोधात सूर ऐकायला येतोय. खासदार हे एक संविधानिक पद असून तो कुठल्या एका धर्माचा नसतो, त्यामुळे हे सुद्धा पराभवाचे एक कारण ठरू शकतो असं वाटतंय.
आजचा आपला दरारा पाहून राज्यातलेच नव्हे तर राष्ट्रीय नेत्याला
कोण खासदार होणार हे 4 जूनला उघड होईल. नवनीत राणा खरंच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जिंकेल का? हनुमान चालीसा आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजकारणात चर्चित असलेल्या नवनीत राणाचा गड कायम असणार का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता मतदार ठरवतील की त्यांना कोण खासदार हवंय.